नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बुधवार दिनांक 17 जुलै 2024ला आषाढी एकादशी आहे. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी असतात, त्याप्रमाणे वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. प्रत्येक महिन्यात 2 पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणतात. वर्षभरातील 24 एकादशीपैकी आषाढ महिन्यातील एकादशीला व कार्तिक महिन्यातील एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. आषाढातील शुद्ध एकादशीला भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधनी एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासास सुरुवात होते. हा चातुर्मास कार्तिक शुद्ध एकादशीला संपतो. या 4 महिन्यांच्या चातुर्मासाच्या काळात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. पण चातुर्मासातील चारही महिन्यात बरेच सण, धार्मिक उत्सव व व्रते असतात. चातुर्मासातील श्रावण महिना विशेष महत्त्वाचा आहे. भाद्रपद महिन्यातील वद्य पक्षात महालय श्राद्ध करतात. आईवडिलांनी आपल्या मुलांना कुलाचार शिकवणे, देवगुरूंचे दर्शन, पूजन तसेच अभक्ष्य पदार्थ न खाण्याचे वळण लावणे हा चातुर्मास काळाचा मुख्य उद्देश आहे. महाराष्ट्रात आषाढी एकादशी ही विठ्ठलाला समर्पित आहे. आषाढी एकादशी सुरुवात ही वारीने होते. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून, तुकाराम महाराजांची पालखी देहूहून, तसेच पैठणहून एकनाथ महाराजांची पालखी, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची पालखी आणि शेगावहून गजानन महाराजांची पालखी वारीस निघते. तेथून वारीस सुरुवात होते. लाखो वारकरी भाविक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून व महाराष्ट्राबाहेरून वारीत सामील होतात. पायी चालत लोक विठ्ठलाचा जयघोष करत या दिंडीत सामील होतात. काही लोक आषाढी एकादशीच्या अगोदर येतात, तर काही लोक त्याच दिवशी पंढरपुरात दाखल होतात. चंद्रभागेत स्नान करतात, मनोभावे विठ्ठलाचे दर्शन घेतात. एकादशी तिथी प्रारंभ 16 जुलै 2024 रात्री 8:33 सुरू होते, तर 17 जुलै 2024ला रात्री 9:02 एकादशी तिथी संपते. उपवास आपल्याला 17 जुलैला दिवसभर करायचा आहे. या दिवशी सकाळी व रात्री तुम्हाला उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत. हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. तर तुम्ही हा उपवास 18 जुलैला सकाळी 5:56 8:06 सोडू शकता. महाराष्ट्रातील प्रत्येक घरात आषाढी एकादशीचा उपवास केला जातो. आषाढी एकादशीचा दिवस आपण कशाप्रकारे साजरा करू शकतो, तर या दिवशी आपला उपवास असतो, तर आपण या दिवशी नामस्मरण, भजन, कीर्तन करावे. या दिवशी कोणाशी वाद घालू नये, तसेच परान्न घेऊ नये. ज्यांना पंढरपूरला जाणे शक्य नाही ते आपल्या गावातील विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेऊ शकतात. मंदिरात जाणे शक्य नसेल तर विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तसेच दिवसभर कधीही तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. आषाढी एकादशी दिवशी सर्वत्र धार्मिक वातावरण असते, तर पंढरपुरात तर खूपच आनंदाचे आणि जल्लोषाचे वातावरण असते. आषाढी वारीला 800 वर्षाची परंपरा आहे. आजही ही वारीची परंपरा कायम आहे. एकादशी व्रत हे भगवान विष्णू व विठ्ठलाला समर्पित आहे. एकादशीचे मोठेपण सांगणारी एक कथा पुराणात आहे. भक्त प्रल्हाद तर सर्वांनाच माहीत आहेत. त्याच्या नातवाचे नाव मृदुमान्य.
वृत्तीने तो प्रल्हादासारखा भक्त नव्हता, तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले. भगवान शंकराने त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व अनाचार करू लागला. देवांनाही त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर गुहेत लपून बसले. काय करावे, या राक्षसाला कसे ठार करावे असा विचार करत असताना त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचे नाव एकादशी. तिने मृदुमान्यशी युद्ध केले, त्याला ठार मारले. साऱ्या जगाला त्याच्या त्रासापासून सोडवले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली. आषाढ एकादशी व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. वर्षभरातील 24 एकादशी केल्याचे फळ या एकादशीने मिळते. एकादशीचा उपवास कसा करायचा, तर पहिल्यांदा आपण उपवास या शब्दाचा अर्थ समजून घेऊ. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे बसणे. देवाजवळ बसणे, त्याचे पूजन करणे, नामस्मरण करणे यामुळे मन शुद्ध होते. उपवास असा करायचा असतो. विठ्ठलाला भगवान विष्णूंचा अवतार मानले जाते. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप फारच मोहक आहे. चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम ओसंडून असलेले दिसते. कमरेवर हात ठेवून 28 युगे उभा आहे. त्याच्या रूपाचे, वर्णाचे अनेक संतांनी वर्णन केले आहे. आषाढी एकादशी म्हणजे पंढरपूरचा एक महोत्सवच असतो. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीची वीणा, माऊली निघे पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. जय हरी विठ्ठल. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.